Amit शाहांच्या मुंबई दौऱ्यामध्ये Ajit Pawar गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. गणपती दर्शनावेळी Ajit Pawar अनुपस्थित होते. शहांनी शिंदे फडणवीसांच्या गणपतीचं दर्शन घेतलं. लालबागच्या राजाच्या दर्शनावेळी सुद्धा Ajit Pawar गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. ओम, खरं तर Amit शाहांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय, मात्र या दौऱ्यातच Ajit Pawar गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. कुठेतरी नाराजी आहे का? ओम, माझा आवाज पोहोचतोय? तर Amit शाहांच्या मुंबई दौऱ्यामध्ये Ajit Pawar गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. गणपती दर्शनावेळी Ajit Pawar अनुपस्थित होते. शहांनी खरं तर शिंदे फडणवीसांच्या गणपतीचं दर्शन घेतलं, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, मात्र यावेळी Ajit Pawar कुठेच पाहायला मिळाले नाही. ते गैरहजर राहिल्याचं यावेळी दिसलं. दरम्यान कालच्या बैठकीत सुद्धा Ajit Pawar गैरहजर राहिले होते, त्यामुळे आता महायुतीमध्ये कुठेतरी नाराजी आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण Amit शाहांचा हा मुंबई दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जात होता. काल त्यांनी महायुतीच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांसोबत बैठक घेतली, भाजपची सुद्धा स्वतंत्र बैठक घेतली, मात्र या सगळ्या बैठकींना Ajit Pawar गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं आणि आज गणपती दर्शनावेळी सुद्धा Ajit Pawar अनुपस्थित होते. शहांनी शिंदे फडणवीसांच्या गणपतीचं दर्शन घेतलं होतं, लालबागच्या राजाचं सुद्धा काही वेळापूर्वी त्यांनी दर्शन घेतलं, मात्र या सगळ्यामध्ये Ajit Pawar कुठेच पाहायला मिळाले नाहीत. त्यामुळे आता महायुतीमध्ये कुठेतरी नाराजी सुरू आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण कालच्या बैठकीला सुद्धा Ajit Pawar गैरहजर राहिले होते. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कालची बैठक अतिशय महत्त्वाची मानली जात होती. महायुतीचे अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते, Ajit Pawar मात्र गैरहजर होते. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. सीमा, खरं तर कालच्या बैठकीला सुद्धा Ajit Pawar गेले नव्हते, आज गणपतीच्या दर्शनावेळी सुद्धा ते अनुपस्थित होते, त्यामुळे Ajit Pawar कुठेतरी नाराज आहेत का अशी चर्चा रंगू लागली. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच काल Amit Shah यांचं स्वागत करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुंबई विमानतळावरती दाखल झाले होते. त्यावेळचे फोटोज आणि व्हिडिओ सुद्धा आपल्या हाती लागल्याचं आपण बघितलं. मात्र त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. आज सुद्धा Amit Shah हे वर्षा निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेले, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी गेले आणि या दोन्ही ठिकाणी Ajit Pawar यांची अनुपस्थिती सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती आणि अनेक चर्चांना आता उधाण आलेलं आहे की महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस सुरू आहे का, कारण ठिकठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी आणि महत्त्वाचे नेते हे मुंबई दौऱ्यावर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे त्या ठिकाणी उपस्थित राहत नाहीये. मात्र Ajit Pawar यांच्या कार्यालयाकडून जी माहिती मिळते त्यानुसार Ajit Pawar हे मुंबईतच आहेत, मात्र तरी सुद्धा त्यांनी अद्यापही Amit Shah यांची भेट घेतलेली नाही. जर इतर ठिकाणी ते असते तर याला एक कारण असतं की ते दौऱ्यावरती आहेत आणि त्यामुळे त्यांची भेट झालेली नाही.
हम्म.
मात्र ते मुंबईमध्ये असताना सुद्धा अजूनही त्यांनी Amit Shah यांची भेट घेतलेली नाही. आणि त्यांच्या कार्यालयाकडून जी माहिती मिळते की Amit Shah जेव्हा दिल्लीसाठी रवाना होतील तेव्हा त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी विमानतळावरती Ajit Pawar हे उपस्थित राहतील.
हम्म.
मात्र आता हे बघणं महत्त्वाचं असेल की
नक्कीच सीमा, त्यामुळे त्यावेळी तरी Ajit Pawar तिथे हजर राहतील का याकडे आता सर्वांचंच लक्ष असेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.